अध्यक्ष महोदय, मागच्या काही महिन्यातील त्या राज्यातील काही घटनांनी जे आहे खरं तर हा अख्खा संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. यंत्राचा, तंत्राचा, मंत्राचा हा महाराष्ट्र आपण म्हणतो, संतांचा हा महाराष्ट्र, ज्ञानेश्वरापासून तुकारामापर्यंत सगळे, छत्रपतीपासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कसं राज्य केलं आपण सांगतो, तो आपला हा महाराष्ट्र. महात्मा फुल्यांपासून तर महर्षी कर्वे असतील, भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक जे आहेत, किती अहिल्याबाई होळकर वगैरे, त्यांचा हा महाराष्ट्र. संत तुकाराम म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रमा मंगळ, भेदाभेद असू नये. ज्ञानेश्वर म्हणतात, अवघे विश्वची माझे घर. पण या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाची तरी दृष्ट लागली. गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहेत, ते बीडचं प्रकरण, देशमुख चित्र पाहवत नाही, खरंच आहे, त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला. ही काही कडक शिक्षा व्हायला पाहिजे, ती झालीच पाहिजे. असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही, असं झालं नाही, करायलाच पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान, आपण संविधानावर चर्चा करणार, ते एक संविधानाची मोडतोड केली, कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं. त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं, सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे, हा सोमनाथ सूर्यवंशी, त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला. त्याची आपण चौकशी करणार नाही का? आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे, माफ करायला पाहिजे. का ते माणसं नाहीत? तो मागासवर्गीय आहे म्हणून, दलित समाजाचा आहे म्हणून, माणूस माणूस आहे ना, संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना. महाराष्ट्र गर्जा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही. मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपली आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार. अध्यक्ष महोदय, पुढची गोष्ट, लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचं प्रेम प्रकरण असेल, माऊली सोट नाव त्याचा एक धनगर समाजाचा मुलगा, अध्यक्ष महोदय, त्याची नखं काढण्यात आली.
मृत्यू झाला. आपण कोणी बोलणार नाही, मागासवर्गीयाचा आहे, दलित समाजाचा म्हणून. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात चाललाय कुठे? अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण परवाच्या दिवशी आणखी जालनामध्ये अध्यक्ष महोदय, हा कैलास बोराडे, हा अन्वा भोकरदनचा, तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला. तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं, काही असेल. अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत. हे अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घाट बांधले, मंदिरं बांधली. त्या समाजाचा, धनगर समाजाचा हा माणूस, त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय आपण छायाचित्र, मी पाहिला चित्रपट, माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं, पाहू शकलो नाही. अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले. अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून, कोळशाची धग, त्याच्यामध्ये पलिते, आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले, त्याचे मांस बाहेर आले. त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळई जी आहे ती घुसवण्यात आली. धनगराचा माणूस आहे, आपण बोलायचं नाही, कोण करणार याचा निषेध? कुठे चाललो आम्ही? अध्यक्ष महोदय, हे सगळे फोटो पहा, सगळे फोटो पहा अध्यक्ष महोदय. हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं, मी मुख्यमंत्र्यांना कळवलं. मला पोलिसांना दोष द्यायचा नाही, मला सरकारला दोष द्यायचा नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चालला. हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही, सरकारचा नाही, सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं, सर्व जनतेचं हे सार्वभौम सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे. या महाराष्ट्रामध्ये एवढं क्रौर्य कुठून आलाय, काय याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे, याचा कधी विचार करणार आहात की नाही? आपण आम्ही एकमेकावर आरोप करणार आहोत, आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार, बस निघून जाणार. आमचं एवढंच काम आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा गोर गरीब प्रत्येक जण ह्या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल, पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू, पोलीस नंतर काय करतील, कोर्ट नंतर काय करतील नंतर, पण हे का होतं हे आपण थांबवणार नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा.
या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत, काही नेते असतील, सर्व पक्षाचे नेते असतील, अध्यक्ष महोदय, काही पत्रकार असतील, काही लेखक असतील, काही विद्वान मंडळी असतील, यांना बोलवा, सगळ्यांनी एकत्र बसा. अध्यक्ष महोदय, हा राजकारणाचा विषय नाही, हा एकमेकावर टीका करण्याचा विषय नाही, हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे कशा रीतीनं आपण थांबवणार आहोत, हे का निर्माण झालं, कधीपासून निर्माण झालं, कुठल्या भागामध्ये हे हे विषय वाढीला लागले आहेत. अध्यक्ष महोदय, आपण औरंगजेबाचा निषेध केला, करायलाच पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे, संभाजी महाराजांचे डोळे फोडले, अंगावर चटके दिले, पण हा औरंगजेबीपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला? बरं, हा एकच माणूस असेल का? अहो, कोळसे जमवणारे, ते कोळसे पेटवणारे, त्या माणसाला मारणारे, त्याला पालथं पाडणारे, त्याला परत चटके देणारे किती लोक असतील, ते सगळे बघत बसले. ही जी प्रवृत्ती जी आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे, केवळ सरकार, केवळ पोलीस, केवळ एस पी यांना दोष देऊन नाही चालणार. महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे, त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे. अमर्त्य सेन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे, पण तो माणूस आज जर जनावरासारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना, काही वर्तमानपत्रातील काय असतील उत्तम विचार करणारे, परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कसं संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं, आणि त्या देशमुख असेल, तो माऊली सोट असेल, हा बोराडे असेल, आणखीन कोणी असेल, तर तो सुमोज काय सूर्यवंशी असेल, हे प्रकार जे आहेत या राज्याला बिलकुल शोभत नाहीत, एवढंच मला सांगायचं आहे. आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा.